नमस्कार, सध्या मी प्रश्नचिन्ह या शाळेत आलो आहे. कारंजा लाडले आमच्या मित्राचं लग्न होतं, तिथं गेलो होतो.
हो.
ठीक आहे. हे आमचे मतीन दादा भोसले, आमचे मित्र, आणि ही प्रश्नचिन्ह नावाची शाळा चालवते.
नमस्ते.
मागही एक व्हिडिओ रात्री इथं आलो होतो, थांबलो होतो चहा प्यासाठी. आजही इच्छा झाली.
हे आपले सच्चे आहे नामसिंग पवार हे.
ठीक आहे. हे नामसिंगरावजी पवार, ठीक आहे. शाळेचं नाव प्रश्नचिन्ह आहे आणि सचिव आहे ते आता या शाळेचे. आणि हे संस्थापक अध्यक्ष आहे आमचे मतीन दादा.
नमस्ते.
नोकरी सोडली, घरच्या बकऱ्या इकल्या, त्याच्यात फळ्या घेतला आणि ही शाळा चालू केली.
हो.
जे पोरं जंगलायनं शिकार करायला जाते, चिटरा बाटराची, डुकरायची, जे पोरं भीक मागते बसस्टँडवर, रेल्वे स्टेशनवर, जे पोरं <clears throat> खर्रे पानं खाऊन नशेच्या आहारी जाते, ठीक आहे, अशा सर्व पोरांना नदीच्या काठावर खेकडे पकडायला जाईल <coughs> पण शिकणार नाही, अशा सर्व मुलांना शिक्षणाची जबाबदारी आमच्या मतीन भाऊनं घेतली. आणि खरंच एक अफलातून प्रयोग आहे ह्या. आणि शाळेचं नाव प्रश्नचिन्ह काऊन आहे ह्या सर्वात मोठा प्रश्न आहे. का प्रश्नचिन्हच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाही ठेवलं, डॉक्टर APJ Abdul Kalam नाही ठेवलं, किंवा अजून कोणत्या समाज सुधारकाचं नाही ठेवलं. तर शाळा चालू केल्याच्या नंतर रोज पोरायले जेवण खावण का द्यायचं, कपडे का द्यायचे, हा नेहमीच प्रश्न राहत होता. म्हणून शाळेचं नाव दिलं प्रश्नचिन्ह, नाही का.
प्रश्नचिन्ह, बरोबर.
आणि मोबाईलच्या दुनियेच्या बाहेर हे पोरं खेळून राहिले बा. म्हणजे आजकाल सगळे मायबाप मोबाईल देते पोराच्या हातात, घरात त्याला कोंडून ठेवते. ते पोरं पहा सगळे कबड्डी कबड्डी कबड्डी.
बिना कोचचे कबड्डी, कबड्डी बिना कोचचे राज्यस्तरीय गेले.
हा पोरं या शाळेचे पोरं बिना कोचनं राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा खेळून आले, ही योगातही गेले.
हो, आणि योगामध्ये सुद्धा गेले नॅशनल.
आणि या वर्षी या शाळेचा 100% दहावीचा रिझल्ट आहे.
हो.
ठीक आहे. आतापर्यंत शाळेला ग्रँट नव्हती, आता आली का दादा?
हो, थोडं 1500 रुपये मिळते एका पोराला फक्त. आणि हो, 3300 रुपये महिन्याला खर्च आहे.
1500 रुपये. ते पॉम्पलेट आण रे आतमधलं पॉम्पलेट आण. एका पोराचा महिन्याचा खर्च जवळपास किती?
3300 रुपये जेवणाचा फक्त, जेवणाचा,
3300. हा, जेवणाचा 3300 रुपये खर्च आहे.
नाश्ता, दोन टायमाचा जेवण असं आहे ते
हा, जेवण नाश्ता. हे पोरं फक्त अंगावर एखादं टी शर्ट पॅन्ट घालून येते, त्याले दप्तरापासून तर सगळं दप्तर असे रेग्युलर घालायचे.
सगळं सगळं.
आता आज रविवार आहे तर हे पोरं ऑर्डिनरी ड्रेसवर आहे. ठीक आहे. तर हे पोरं जे आहे तर याचे दोन वेळेचे कपडे, जेवाचं साहित्य, बॅग, पुस्तकं हे सर्व मतीन दादा देत आहे. मतीन दादा कुठून आणते तर हे लोकांच्या सहयोगातून देते. आणि हा QR code आहे. ठीक आहे. हा QR code पहा, जर तुम्हाला काही मदत करायची आहे या शाळेला, ठीक आहे, लक्षात ठेवा, इथं जर तुम्ही मदत कराल तर इथं एका शिक्षणाच्या पिढीला मदत केली तर 10 पिढ्याचं पुण्य एक वेळा भेटन तुम्हाला. समजलं का? म्हणजे एक वेळा मदत करा. तुम्हाला पैशाची मदत करायची आहे, पैशाची मदत करा. हे समृद्धी एक्सप्रेस वे आहे, हे समोरून ट्रक चालला तो, ठीक आहे. तर ते ह्या समृद्धीवर ही शाळा पूर्ण अशी बांधली होती, ठीक आहे, पूर्ण आडवी अशी होती, ठीक आहे. लोकसत्ताचा सर्व कार्येषु सर्वदा नावाचा एक प्रोजेक्ट चालत होता. गणपतीच्या वेळेस एखाद्या अशा शाळेला मदत करासाठी तो प्रोजेक्ट चालवते, त्याच्यातून बरेचसे पैसे आले, त्याच्यात ही शाळा बांधली. पण मग समृद्धी आता ही शाळा त्यानं त्याले काही समजलं नाही, त्यानं ते गव्हर्नमेंट लँडवर बांधली आणि इथल्यावरून समृद्धी गेला, पूर्णच्या पूर्ण शाळा पाडून टाकली, ठीक आहे. आणि ही पूर्ण शाळा पाडल्याच्या नंतर पूर्ण म्हणजे जवळपास 2 करोड रुपयाची शाळा पाडली आणि शासनानं यायले फक्त 34 लाख रुपये हातात दिले, ते त्यांनी घेतले नाही शासनाचे. घेतले का आपण?
हो, नाही घेतले ते CSR फंडात.
आता घेतले का?
हो, 17 लाख रुपये त्याच्यातले बी राहिले.
हा, ठीक आहे. आता 17 लाख अजून राहिले, 17 दिले, हा
हो.
नाही, 34 दिले, 17 राहिले.
हा 17 राहिले अजून. तर 2 करोडची शाळा पाडली आणि 34 17 तरी 51 लाख रुपये जवळपास शासनानं दिले, बाकीचे पैसे दिले नाही. आणि बिल्डिंग पाडताना मंत्रालयात वारंवार येरझारा मारत होते, तर शासनानं यायची बिल्डिंग पोखरणं चालू केली. एक पोरगी बाथरूमले गेली तर तिच्या अंगावर बाथरूम पडलं, ठीक आहे, तिचा मृत्यू झाला. तर भाऊ, ठीक आहे, मतीन भाऊवरच 302ची कलम दाखल केली. म्हणजे किती निर्दयी सरकार आहे तुम्ही विचार करा, ठीक आहे का. हे सत्तेत असणारं सरकार किती निर्दयी आहे. म्हणजे बिल्डिंगच्या बिल्डिंग, गरिबाचे पोरं शिकले नाही पाहिजेत असाच यायचा उद्देश आहे, ठीक आहे. यायचे 2 करोड रुपये नाही दिले, पण या शाळेला 100% अनुदान भेटायला पाहिजे. खरंच ही शाळा जेन्युअनली काम करत आहे. आणि जर तुम्हाला काही आर्थिक मदत करायची आहे, इथं मुली राहतात, 511 स्टुडंट आहे या शाळेत. आणि मुलींसाठी मला दादांनी, मी त्या <clears throat> मागं आलो होतो, तर मासिक पाळीसाठी जे पॅड येतात त्या पॅडची कमतरता आहे, तुम्ही ते पॅड मदत करू शकता, कोणी दप्तर मदत करू शकते, कोणी ड्रेस मदत करू शकते पोरायचे साधे ड्रेस. अजून हा एखादी ॲम्ब्युलन्स गाडी कोणी जर देत असन तर ॲम्ब्युलन्स गाडीची नितांत गरज आहे.
ॲम्ब्युलन्स गाडी.
रात्री बेरात्री विद्यार्थ्याची तब्येत बिघडते तर ॲम्ब्युलन्स नाही आहे, त्या शाळेला एक ॲम्ब्युलन्स असायला पाहिजे.
हो,
तर
पुन्हा मुलीचं हॉस्टेलची लय आवश्यकता आहे.
आणि कोणी जर CCTV कॅमेरे देत असन, नाही CCTV कॅमेऱ्याची गरज आहे, CCTV कॅमेरे देऊ शकता, ठीक आहे.
हो हो, CCTV camera, मोठा फ्रीज.
म्हणजे नाही पैसे द्यायचे आहे तर तुम्ही अशी मदत करा का एखादा CCTV कॅमेरे घ्या, एखादा त्याचा फिट करणारा पहा आणि त्याच्याच हातानं फिट करून द्या, ठीक आहे. असे अनेक प्रकारच्या मदत तुम्ही करू शकता. मुलांना बूट घेऊन देऊ शकता सगळे 511 विद्यार्थ्यांना, ठीक आहे.
टीव्ही नाही, एखादी टीव्ही
हा हा, एखादा डिजिटल बोर्ड, एखादा टीव्ही. आता विद्यार्थ्यांनी मॅच पाहायची आहे, फुटबॉलची मॅच पाहायची आहे किंवा क्रिकेटची मॅच पाहायची आहे वर्ल्ड कपची, तर टीव्ही नाही आहे. आता एक टीव्ही मुलींसाठी आहे, मुली टीव्ही पाहत आहे, ते दाखवतो तुम्हाला. हे पहा, हे मुलं पहा मोबाईलच्या दुनियेपासून किती अलग आहे आणि सगळे मुलं आता कबड्डी खेळून राहिले. ठीक आहे, हे पहा, म्हणजे घरी आपण मोबाईल देतो, इथं मुलाच्या हातात मोबाईलच नाही. हे गोरगरिबाचे मुलं आहे, फासेपारधी समाजाचे सगळे पोरं आहे, हे पोरं शिकले पाहिजे म्हणून मतीन दादा काम करत आहे. ठीक आहे, हा शाबाश. हा अरे कॉर्नर मारा, हा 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 कॉर्नर मार, पाय मार मार, ह्या कॉर्नरले पाय, हा पाय, ह्या कॉर्नर पाय पाय, हा कबड्डी, आउट, शाबाश, रेडर आउट.
मारो कारणार मारो रे.
चल घ्या रेडर, आमचा दुसरा रेडर.
हा हा दुसरा रेडर, हा होय होय होय, हा कबड्डी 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 चल दे. हा अरे बढिया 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 बढिया. तर हे लहान कुठचा आहे तू? कुठचा आहे तू? कोण्या गावचा आहे?
दे सेवाडो. सेवाडो.
शेवाडो. कोणत्या जिल्ह्यात आहे हे? कोण्या जिल्ह्यातलं गाव आहे माहित आहे तुला? नाही का? हे पोरायले, तू कुठचा आहे? तू कुठचा आहे? हा कुठचा आहे तू? माहित आहे का तुला? माहित आहे तुला? कुठून कुठून पोरं आहे आपल्या इथं?
हे इथून धुळे,
हा
वर्धा, पुन्हा अहमदनगर, मुंबई, चेन्नई, हैदराबाद, कलकत्ता या ठिकाणी महाराष्ट्रातलेच काही फासेपारधी समाजाचे मुलं तिथं भीक मागण्यासाठी त्याच्या नातेवाईकासोबत जातात.
हा मुंबई, चेन्नई, हैदराबादहून कसे पोरं? हा
तिथं रेल्वे स्टेशनवरचे उचलून उचलून आणलेले, भंगार वेचणारे, पुन्हा बसस्टँडवरून हे करणारे, हे असे सगळे उचलून उचलून आणलेले आहे.
हा हा उचलून आणले.
हो सगळे.
अरे बापरे. आणि कोणी साहित्य देऊ शकते, आंघोळीच्या साबणा, कपडे धुवाच्या साबणा, पोरं वगैरे इथंच कपडे धुतात. ठीक आहे, असं अनेक साहित्य जगण्यासाठी लागते, जे तुम्हाला लागते ते या मुलांना लागते. ठीक आहे, तुम्ही साहित्याची मदत करू शकता, किराण्याची मदत करू शकता, ठीक आहे, मुलांना जेवण देऊ शकता. आता हा एक शास्त्रज्ञ आहे, त्यांच्या वडिलांनी मदत केली म्हणे. आता मी हा
हो, 500
500 विद्यार्थ्यांना
विद्यार्थ्यांना पूर्ण बॅग आणि त्याचं ते बिल्डिंग बांधकाम करून दिली.
हा ते बिल्डिंग, हा ते समोरची दाखव, झूम करून दाखव.
बांधकाम चालू आहे. ते म्हणजे 10 लाख रुपये त्याने दिले, ते 10 लाख रुपयामधूनच ते काही लोकांच्या माध्यमातून ते काम सुरू केलेलं आहे त्या बिल्डिंगचं.
हा त्या बिल्डिंगचं, त्या बिल्डिंगमध्ये काय काय होणार आहे आता?
त्या बिल्डिंगमध्ये लॅब होणार आहे, विज्ञान लॅब आणि शाळेची इमारत, पहिली ते 10वी असं.
हा हा अच्छा, लॅब होणार आहे, अभ्यासिका.
सांबारे. अभ्यासिका.
आणि रोज 500 विद्यार्थी म्हणजे जवळपास 500-600 लोकांचा स्वयंपाक केला जाते. 6-7 लोक स्वयंपाकाले आहे, त्याचा पगार आहे. ठीक आहे, ते कसे लोक सर्वाय करून राहिले हे त्याचं त्याले माहीत. ठीक आहे, हे पहा आता हे, ठीक आहे, फासेपारधी समाजाचा, ठीक आहे, ही शाळा आहे. बे गोट्या कशा खेळते रे हे?
हो, गोट्या खेळा रे, गोट्या खेळा.
कशा खेळते? हा हा, थांब थांब, हा हा, ये मार.
हे जुना गेम आहे. हा, बढिया. इथं जिवंत गेम आहे.
हा, गोट्या गिट्या भल्ल्या आणल्या बे गोल पकडून.
हो, हे गोट्याचा गेम आहे जिवंत. हो, त्यानं स्वतः बनवल्या.
हा, हे पाय रे.
स्वतः बनवल्या त्यानं. गोट्या गोट्या स्वतः बनवल्या आहे त्यानं.
चल, तर ही समृद्धी महामार्गावर शाळा आहे. नांदगाव खंडेश्वर किंवा अमरावतीचा जो रस्ता उतरला आहे समृद्धीवरून, बिलकुल तिथून अर्धा किलोमीटरवर तुम्हाला उजव्या हातावर नावच दिसते प्रश्नचिन्ह शाळेचं. ही पाण्याची टाकी दिसन मागची, ठीक आहे, आणि हे बिल्डिंग दिसन. ते आता स्वयंपाक चालू आहे इथं. ठीक आहे, हे रोज 600 लोकांचा स्वयंपाक चालू झाला, संध्याकाळचा स्वयंपाक करणं.
चुलीवर स्वयंपाक आहे.
हा, रोज चुलीवर स्वयंपाक असते. अच्छा, पाणी ठेवलं आहे गरम.
पाणी आहे वरणासाठी आहे.
हा, वरणासाठी पाणी ठेवलं आहे गरम. चक्की गिक्की होती ना आपल्यापाशी?
हो, चक्की बॅन.
हा, इकडे आहे का?
काकाजी.
अरे बाबा, चप्पल. तर हे आता असं काही मदत तुम्हाला द्यायची राहिली, पैशाची आर्थिक मदत द्यायची राहिली या शाळेला, हा QR code screenshot काढा आणि या QR कोडवर पैसे सेंड करा. ठीक आहे, आणि तुम्हाला वास्तविकता पाहायची आहे तर तुम्ही या शाळेला भेट देऊ शकता. इथं येऊन प्रत्यक्ष विद्यार्थ्याले तुम्ही मदत करू शकता. मोबाईल नंबर आहे शाळेचा आणि हा, ठीक आहे, बँकेचा खात्याचा डिटेल सुद्धा आहे. ठीक आहे, ह्या स्क्रीनशॉट काढा खालचा, तुम्हाला बँकेची डिटेल वगैरे दिली आहे मदत करासाठी. QR कोडवर करा किंवा याच्यावर करा. ठीक आहे, आणि इथे दोन मोबाईल, मतीन दादाचा नंबर दिलेला आहे 909636, 9096364529, 9096364529. खालचे पुन्हा दोन नंबर आहे, याच्यावर सुद्धा कॉल करू शकता तुम्ही. येत असाल तर त्यांना तसं तुम्ही सांगा आहे. ठीक आहे, काही पुस्तकं नोटबुकं घेऊन तर तुम्ही तशा प्रकारची मदत या शाळेला करू शकता. ठीक आहे, सोलरची लाईट देऊ शकता.
हा, सोलर.
ठीक आहे, सोलरच्या लाईटाची गरज आहे.
लिझर लिझर पाहिजे अजून आपल्याला गरम थंड पाण्याचं.
हा हा हा, गिझर, गरम थंड पाण्याचं कोणी गिझर देत असल तर या प्रकारची मदत देऊ शकतो. हे भाई, आता मुली खेळून राहिले.
माझी मोठी मुलगी ते गेम खेळवायला लावत आहे.
अच्छा, हा
अंजली आहे, ते JEE ची परीक्षा पास झाली आहे.
हो का?
हो.
हे भाई, किती सुंदर वातावरण आहे. ठीक आहे, हे मुलं रोज
ते गेम आहे ना, 6-7 बोलले असेल ना.
गेम आहे. हा, तर सात सात जणी वा.
हा, 7-7 जणी, 7 जणीच्या कमी असला तर तो बायकट गट.
हा हा, अच्छा,
हा, 10.
मुली सगळ्या खालता आल्या का?
चला राऊंड मारायला. हो, मुली सगळ्या
हा, राऊंड मारा, राऊंड मारा, राऊंड मारा.
कितने भाई कितने, आप बोलो इतने.
हा
हा, गेम आहे तो.
हा,
13.5, 13.5. आता 13.5 होईन ते. 13.5च्या कमी झाल्या तर ते बायकट.
13.5 म्हणजे खाली बसून का?
हो, 13.5 ते बसल्या ना ते.
चला, 10वी पर्यंत आहे मुली.
हो हो, वरचं बी आहे ना.
काही वरत आहे का? अभ्यास करत आहे का त्या? काय करताय?
सगळ्या आल्या का मुली खाली? सगळ्या झाल्या खेळाले.
चल, हे आपल्या स्टाफसाठी का?
हो हे
हे स्टाफसाठी समोरचे जे टिनाचे शेड दिसत आहे, इथं स्टाफ राहते. तुम्ही विचार करा, उन्हाळ्यात इथे 46-47 डिग्री सेल्सिअस तापमान असते, कसे राहत असत? प्याच्या पाण्याची व्यवस्था आहे का?
हो, पाण्याची व्यवस्था.
पाणी आहे का? ते विहीर ते तिकडली
हो, ते
असं का? ते आपली तर गेली वाटते 55.
ते गेली, पण ते दुसरी आपण हे केलं.
मग तिथं वरत खोदली, पाणी लागलं का तिले?
हो, पाणी लागलं.
अरे वा रे वा, शाबास.
नाव घेतो ना, मदत केली जायची
हो, ते नाव का?
सांबारे, संपत सांबारे,
हा, संपत चांबारे सर आहे, त्यांनी 500 बॅग दिल्या आणि हे 10 लाख रुपये ह्या समोरच्या बिल्डिंग साठी दिले आहे बांधकामासाठी.
संपत सांबारे आहे. हा, आणि 4 लाख रुपये फिक्स मध्ये टाकले शाळे संस्थेच्या.
हो का?
हो, फिक्स मध्ये टाकले का जेणेकरून त्या व्याजाच्या पैशानं जे व्याज येईल त्या व्याजाच्या पैशानं मुली असेल किंवा मुलगा असेल, पहिलं आणि दुसरं बक्षीस त्या व्याजाचं पूर्ण प्रायोरिटीने त्यांना बक्षीस देण्याचं वितरणाचा कार्यक्रम तो करत जाईल दरवर्षी.
हा हा हा, दरवर्षी आपल्या शाळेतून जे पहिला पहिला.
पहिले आले ते. हो, असं आहे त्याची संकल्पना.
अरे वा रे वा, शाबास. हे आता सगळे नव्या दहाव्या वर्गातले पोरं आहे, कबड्डी खेळून राहिले. ठीक आहे, तर अशा पद्धतीची शाळा आहे, ठीक आहे. या शाळेला नितांत गरज आहे तुमच्या मदतीची, ठीक आहे. आणि खरंच जेन्युअन पोरं इथं राहते, ज्याले काही लोकायले तर आईवडील नाही आहे. तुम्ही मतीन भोसले जरी नाव टाकलं यूट्यूबवर, त्याचा एक जुना व्हिडिओ आहे, तो पहा, ठीक आहे. आणि या शाळेला नक्की भेट द्या. काही लोकांची आई नाही, काही लोकांचे वडील नाही, ठीक आहे. आणि काही मुलाचे मायबाप कुठं आहे पता नाही. तर अशा या शाळेत तेव्हा हे सगळे स्वयंपाक करासाठी लाकडं घेऊन चालले. रोज चुलीवर स्वयंपाक केला जाते, ठीक आहे. तर तुम्ही या शाळेला मदत करू शकता, ठीक आहे. हा ठीक आहे, बँकेचं डिटेल इथं तुम्हाला दिलेलं आहे, तर डिटेलचा स्क्रीनशॉट काढा आणि त्याच्यानंतर हा QR code आहे, या QR कोडवर स्क्रीनशॉट काढून तुम्ही मदत करू शकता, ठीक आहे. तर गिझर द्या, सोलरचे लाईटं द्या, मुलींसाठी मासिक पाळीचे पॅड द्या, दप्तरं द्या, ड्रेस द्या, बूट द्या मुलांना. अशी कोणतीही मदत तुम्ही या शाळेला करू शकता. आणि खरंच हे मुलं हा हा
हे जे आपल्या हे नितेश वारुडकर बोलतील, कारण आता जे
हा वारुळकर सर हा
हो आता जे क्रीडा विभागाकडून जे गेम झाले त्या गेममध्ये तालुकास्तरीय जिल्हापर्यंत आपले पोरं मुली मुलं पोचले.
हा पोचले.
तर कोणत्या कोणत्या याच्यामध्ये पोचले तू सांग.
आपले खो खो 4 संघ आपण नेले होते, त्याच्यापैकी 3 संघ जिल्ह्यावर पोहोचले आणि कबड्डीमध्ये पण 3 संघ जिल्ह्यावर पोहोचले.
हा हा जिल्ह्यावर पोचले, शाबास.
हा, आणि मैदानी खेळामध्ये खो खो मैदानीमध्ये त्यांचं 100 मीटर धावणे असेल, 200 मीटर धावणे असेल किंवा लांब उडी, उंच उडी.
हा अरे बापरे, भाला फेक आहे का ग? हा
मागच्या वर्षी 2 मुली राज्यावर गेल्या होत्या सर भाला
भाला फेक मध्ये का? अरे बापरे, भाला कुठून आणला या?
2 गोळाफेकमध्ये.
मला तो पहिले आम्ही तो म्हणजे या भाल्याची शिकार आम्ही या भाल्याने
कुठून कुठून धावत यावं लागते? धावत कुठून या लागते? मारायचा फेकाचा कोणीकडं? इकडं धावत कुठून यायचं?
हा जो भाला राहत होता, हा जो भाला होता, आता प्राध्यापक नितेश वारुडकर दादाने भाल्यावर नजर गेली.
हा हा
फार त्यांची नजर इथं प्रश्नचिन्हामध्ये आल्यानंतर बारीक बारीक गोष्टीवर नजर ठेवतात.
हा
हे जे भाला आहे, हा भाला आम्ही सुरुवातीला रानडुकराची शिकार करत होतो आणि रानडुकराची शिकार करत असताना आता हे मुलं ऑलिम्पिकमध्ये ऑलिम्पिकच्या माध्यमातून राज्यस्तरीय आणि नॅशनलपर्यंत कसे जातील, तर या भाल्याची शिकार तिथं शिक्षणाच्या माध्यमातून आम्ही तयार केलेला आहे. म्हणूनच या भाल्याचे गुण आम्ही देत आहे. हे भाल्याचे सहित विद्यार्थी राज्यावर गेले मागल्या वर्षी.
हो का?
हो हो,
मागच्या वर्षी का? या समाजाचं पारंपरिक जगण्याचं साधन म्हणजे शिकार करणे आहे आणि शिकार करून पोट भरणे, आणि त्याच्यासाठी हे भाला वापरत होते.
शिकार आणि पोट भरणे.
जर याच भाल्यामधून ते या देशाला या राज्याला मेडल मिळवून देत असन तर ती मुली भाला प्रॅक्टिस करते, ठीक आहे. आणि कसा फेकते, फेकून दाखव बरं.
ए पीछे आओ, पीछे पीछे रहो, पीछे पीछे रहो.
हॅलो बाबे, हे इकडून होय, ए मागून होय, मागून होय, तू मागून होय, इकडून होय, इकडून होय. हा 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 हा
इकडे भाला फेकून.
हा आपला पारंपरिक भाला आहे.
हा हा. अच्छा, लेफ्टी आहे, लेफ्टी आहे का?
हा लेफ्टी आहे.
हा
ते आता नवीन प्रॅक्टिस करून राहिले.
हा,
हा चलो बोला. नीरज, नीरज इधर. नीरज
ए गोला फेक रे नीरज. भाला भाला
भाला फेकून दाखव रे नीरज. हा
भाला फेक.
फेक गोला.
ये रे, धाव दे. मला एक बार फेकते बघ.
चलो
हे मागच्या वर्षी विभागावर खेळलेला विद्यार्थी.
हो का? हा शाबाश, जबरदस्त. का नाव आहे तुझं?
ये ये
नीरज पवार का?
हा. धांडे.
धांदे. कुठचा आहे?
हे मेलघाट मधला.
नांदूर धारणी सर.
धारणी तालुक्यातला. शाबाश, असाच मोठा होय. हा, देशासाठी मेडल आणलं पाहिजे तुला भविष्यात, नीरज चोपडासारखं.
हा
हा चाल, बेस्ट लक. तर या शाळेतले गुणवंत पोरं आहे, त्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे यासाठी मतीन दादाची पूर्ण टीम काम करते. आता कबड्डीची प्रॅक्टिस चालू आहे. तिकडे लहान पोरं वेगळ्या ग्राउंडवर प्रॅक्टिस करून राहिले, हे पोरं इथं प्रॅक्टिस करून राहिले. हे सगळे नव्या दहाव्या वर्गातले आहे का?
हो, नवव्या दहाव्या वर्गाच्या.
काय शाबाश.
जिल्ह्यावर गेली टीम हे कबड्डीची.
हा, रेडर तर खतरनाक आहे. आठ जबरदस्त
हा 8 ते 9 फुटाची
झलांग मारते. हो का? खालतून घे रे, खालतून घे, खालून घे रे, खालून घे, खालून घे.
हे झालं रेड, प्रफुल्ल रेड मारायला. प्रफुल्ल
हा मार रे रेड.
हा हा रेट मारा, मार रेट.
हा
कबड्डी कबड्डी म्हण बरोबर. हा मार जम्प.
खो मध्ये एक नंबर,
शाबाश.
सगळ्यात जास्त खो मध्ये.
चला, तर अशी ही सुंदर शाळा आहे. या शाळेला तुमच्या मदतीची गरज आहे. ठीक आहे, शक्य असेल तितकी मदत तुमच्या परीनं करा. ठीक आहे, अशाच लोकांना मदतीची गरज आहे. ज्यांचे पोट भरले आहेत ते ताटात उष्ट अन्न ठेवतात. या मुलांना जे मिळत नाही ते मिळालं पाहिजे. यासाठी तुम्ही एका सहानुभूतीच्या माध्यमातून या प्रश्नचिन्ह शाळेला मदत करू शकता. धन्यवाद. आता आम्ही समृद्धीवर आहे. ह्या समृद्धी महामार्ग हे प्रश्नचिन्ह शाळा, ठीक आहे.
हॅलो, हा
आणि या प्रश्नचिन्ह शाळा ही पूर्ण आडवी होती,
हो, 20 मिनिटात, नाही 10 मिनिटं, 10 मिनिट.
पूर्ण अशी. हे सगळे समृद्धी महामार्गात पूर्ण आडवी शाळा 10 खोल्या होत्या. कशी होती दादा शाळा?
शाळा हे अशी होती, जे हे टीन पत्रकाच्या खोल्या आहे ना, तिथून अशा 10 रूम होत्या माझ्या.
हा, पूर्ण आडव्या.
आणि हे लोकवर्गणी, हो आडव्या लोकवर्गणीच्या माध्यमातून दिलं होतं सगळ्यांनी.
हा
फडणवीस सोबत 2 वेळा बैठका झाल्या.
हा
साहेबांनी सकारात्मक निर्णय घेतले होते मुख्यमंत्री असताना आणि काही मागण्या बी पास केल्या.
हा
पण 2 कोटी 77 लाख रुपयाची जी मागणी होती माझी, ते आजपर्यंत झालेली नाही.
हा
CSR फंडातून 51 लाख रुपये देणं कबूल केले होते, त्याच्यापैकी फक्त 34 लाख रुपये दिले, 17 लाख रुपये राहिले.
हा
आणि आता CM कडं फाईल पडून आहे 8 एकर जमीन देण्याची, तेही सुद्धा अजूनपर्यंत CM ने निर्णय घेतलेला नाही.
हा हा.
फडणवीस साहेबांनी बोललं होतं, हो ते तिकडल्या साईडची 8 एकर जमीन गव्हर्नमेंट लँड आहे ते.
8 एकर तिकडल्या साईडची का? <coughs> गव्हर्नमेंट लँड आहे का ते? हा,
आणि हे आहे माझ्या काकाने दिलेली 3 एकर जागा, काकाने स्वतःहून दिलेली होती.
तुमच्या काकांनी दिली. हा
तर त्याच्यापैकी त्याच्यासाठी पाठपुरावा चालू होता. अजूनपर्यंत ते 2 वर्ष झाले CM पर्यंत ते फाईल आहे जमिनीची, पण अजूनपर्यंत कोणी निर्णय घेतलेला नाही.
हा. हे बा, हे मागं जे तुम्हाला दिसत आहे इथं गोशाळा आहे.
हा 150 काय आहे.
ठीक आहे, 150 गाई आहे. त्या गाईचंही पालन पोषण दादा करते.
हो
ठीक आहे. आणि हे पूर्ण आडवी बिल्डिंग होती आणि विहीर होती का?
हो, विहीर होती, विहीर इथं होते, वाचनालय होतं, सुंदर हे होतं, हो, मंदात, समृद्धीच्या मधात.
विहीर कुठं होती? ह्या इथं मंदात मंदात. हा हा
आणि तिथं वाचनालय होतं की किरण गीते साहेब जे होते कलेक्टर, त्याच्या वडिलाच्या पिथ्यार्थ आम्हाला सुसज्ज 5 लाख रुपयाची हे दिले होते वाचनालय.
हा, कलेक्टर. हा हा,
त्यांनी 1500 पुस्तकं सुद्धा दिले होते त्यांनी.
हो का?
अजूनही किरण गीते साहेब आम्हाला मदत करत राहतात.
हा
अशा पद्धतीचं आहे, सगळं मदतीतच आहे. हे महाराष्ट्रातून प्रयोगशील प्रकल्प आहे.
हा,
जर हे मुलं याच वयापासून जर सुसंस्कारित नाही बनवले तर भविष्यामध्ये ते नक्षलाइट होऊ शकतात, ते आतंकवादी होऊ शकतात, बाकीच्या पिढ्यांना सुद्धा त्रास आहे, गुन्हेगारीमधून, मोठ्या गुन्हेगारीमधून होऊ शकतात.
बनवले. हो हो, गुन्हेगार गुन्हे गुन्हे गुन्हेगार होऊ शकतात बरोबर.
या हिशोबानं आम्ही हे हो सगळं या हिशोबानं आम्ही हे पूर्ण लहान मुलांना संस्कार दिले पाहिजे, याच हिशोबानं हा प्रकल्प उभा केला आहे.
चोरी डकेती या मार्गाने जाऊ शकते.
म्हणून शाळेचंच नाव प्रश्नचिन्ह आहे, अनेक प्रश्नचिन्ह घेऊन आलेले आहे. आणि आता उत्तर चिन्हाच्या माध्यमातून आपण सगळे जण या प्रकल्पाची दिशा जर नेली तर खूपच चांगलं होईल असं मला वाटतंय.
मतीन दादा या प्रश्नचिन्ह शाळेतून या मुलाच्या भविष्यावर असलेलं प्रश्नाचं उत्तर म्हणजे मतीन दादा आहे. आणि त्या प्रश्नाच्या भविष्य त्या मुलांच्या प्रश्न, ठीक आहे, भविष्याचे जे प्रश्न आहे त्याचं उत्तर या शाळेच्या माध्यमातून त्यांनी सोडवलं आहे. त्यांना नितांत मदतीची गरज आहे. तुम्ही भरभरून मदत करा, एवढीच विनंती मी तुम्हाला कळकळीची करतो. मला जे प्रोजेक्ट जेन्युन वाटते त्या माणसाच्या पाठीमागे मी भक्कमपणे उभा राहतो. आणि मी आजच नाही तर मी मागच्या 5-6 वर्षापासून दादाशी जुळून आहे, ठीक आहे. आणि त्यांचा हा प्रोजेक्ट पुन्हा यशस्वी हो, यशाची परंपरा पुन्हा कायम राहो. यावर्षी जसा 100% रिझल्ट आला तर याच्यानंतरही निरंतर असाच रिझल्ट येत राहो. इथले मुलं पुन्हा राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरावर क्रीडा स्पर्धेत आणि इतर स्पर्धेत पुढे जावो, एवढी शुभेच्छा मी दादाला देतो आणि थांबतो. धन्यवाद.